राम राम मित्रांनो. दुकानवरती आला होता एक सकाळ सकाळ लांबून मित्र. तो काय हात द्यायला नकोच म्हणत होता. बॅग आणली त्यांनी, म्हणला चपलाच भरून जात होतो थांब. तेवढ्यात तिथे मग रोहित शेट आले, रील स्टार. नात करते का भैया, काढावं लागतं रील. दुकानावर थोडा माल आला होता, घेतला तेवढा खाली करून दुकानात दिला ठेवून. मग चाललो दुकान बंद करून जेवण करायला. आल्यावर दाखवतो तुम्हाला माल कसा आणलाय. आलो जेवण करून, चला दाखवतो माल तुम्हाला.
अभी मजा आएगा ना भिड़ू. बोला तो दिखाएगा हाथी, निकली चीटी.
इटी नाही, वो पावसाळे में वापरने की चप्पल आहे. तिथून आलो मग संध्याकाळी गावातल्या जिम मध्ये. डंबल तर माझ्यापेक्षा जड आहे, म्हणलं राहू द्या, ठेवा तिथंच.
लेकिन एक सेकंड.
पोरांनी घेतली बाहेरून कडी लावून.
साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए तो.
घर घर घर.
Hello guys.
घर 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 घर.
खुश किश खुश कर केर खुश. Hello guys.
मग ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.